ला लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करून शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व मुख्य विश्वस्त डॉक्टर श्री RAJU BHAU CHAUDHARI सर आपणास विनंती आहे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण या ठिकाणी सादर करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक केंद्राचे आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. त्याबद्दल मी म मुख्यमंत्री महोदयांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. साहेब, माझा हा गाव एकशे वीस घरा सॉरी फक्त पं पंधरा घरांचा गाव आहे. माझ्या गाव हा समोरचा दिसतो तो माझा गाव आहे. आज ह्या गावामधून मी लहानाचा मोठा झालो आणि मी व्यवसायाच्या निमित्ताने मी घराच्या बाहेर पडलो आणि नवी मुंबईमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतो. अगदी शून्यात हा विश्व निर्माण केला आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मी थोडं सेटल झालो. त्यानंतर मला माझ्या मित्रांनी साथ दिली आणि त्याच्या जोरावर आज आपण बघत आहात महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचे शक्तिपीठ उभारलेले आहे. खरं म्हणजे शिवाजी महाराजांचे विचार हे कुठेतरी कमी होत चालले होते, त्याचा आम्ही खूप त्या गोष्टीवर विचार केला. शिवक्रांती प्रतिष्ठान ही संस्था आम्ही स्थापन केली दोन हजार अठरामध्ये. या संस्थेच्या मार्फत आपण दोन हजार अठरामध्ये माननीय मुख्य उप उपमुख्यमंत्री देवेंद्र सॉरी एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन केलं होतं. त्यावेळेस ते आजपर्यंत दोन हजार पंचवीस गेले सात वर्ष या मंदिराचं अविरत काम चालू होतं. गेल्या ह्या सात वर्षामध्ये माझ्या दु कुटुंबावर सुद्धा खूप दुःखाचं डोंगर आलं होतं. कोरोनाच्या महामारीत माझी आई, माझे भाऊ दोन मी दगावून बसलो. खरं म्हणजे आज त्यांचीच कृपादृष्टी असेल म्हणून आज मी इथपर्यंत पोचलो आणि त्यांच्या कृपादृष्टीने आज हे छत्रपती शिवरायांचं शक्तिपीठ उभं राहिलं आहे. साहेब, आज तुम्ही इथे आम्हाला मान देऊन इथे आलात आणि आमचे मनधैर्य वाढवलं, मी त्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. परंतु साहेब, आम्ही अतिशय खेडेगावात राहतो. या मंदिराच्या ठिकाणी काही येणारे रस्ते असतील किंवा अजून काही आम्हाला मन ह्या शक्तिपीठाच्या माध्यमातून आम्हाला बरंच काही करायचं आहे, त्यासाठी आपलं योगदान आम्हाला हवं आहे. आणि मी खरं म्हणजे सर्व मान्यवरांची नावं घ्यायला पाहिजे होती, परंतु मुख्यमंत्री साहेबांना खरोखर विधानभवनात आज अधिवेशन असतानासुद्धा साहेब इथे उपस्थित राहिलं. खरोखर खूप मोठ्या मनाचे साहेब आहेत, त्याबद्दल मी साहेबांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
धन्यवाद RAJU BHAU CHAUDHARI.
मनापासून धन्यवाद. यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता आणि आपल्या.